गाडी आहे आणि तो मोठा कंटेनर इतक्या जोरामध्ये आला, इतक्या जोरामध्ये आला की त्या गाडीला ठोकर मारली, ती गाडी त्या इष्टीच्या खाली घुसली. बघणाऱ्यांचा हृदयाचा ठोका चुकला, काळीज दस्स झालं, लोकांनी डोळं झाकलं, कानावरती बोट ठेवलं, सगळं संपलं म्हटली. आणि तो कंटेनर फिरला आणि त्या गाडीच्या पाठीमागच्या भागावरती पुन्हा पडला. इतका बेकार ऍक्सिडेंट आहे अप्पा, इतका बेकार ऍक्सिडेंट की कुणाला वाटतच नव्हतं की त्यातली माणसं राहिली असती म्हणून. सगळी संपली असं प्रत्येकाला वाटत होतं की आता माणसं ओढूनच काढावी लागतील. ठीक आहे, सगळ्या लोकांची कालवा कालवा झाली, गोळा गोळा झाली, हृदयाला पीळ पडला, लोकांच्या पळापळ झाली. आणि ती गाडी जवळ जेव्हा गेली, सामर्थ्य बघा आपल्या बापाचं किती मोठं सामर्थ्य आहे. त्या गाडी पशी जेव्हा गेली तर गाडीचा अक्षरशः चकना चूर झालेली गाडी आहे, गाडीचा फार नकाशा बदललेला आहे, पण त्या गाडीतल्या एकाही माणसाच्या केसाला धक्का लागला नाही की अंगावरती ओरखडा आला नाही. हे सामर्थ्य आपल्या बाळूमामाचा. देव एवढा मोठा आहे, देव एवढा मोठा आहे. फक्त ह्या देवाकडे बघताना देव चमत्कार करतो म्हणून बघू नका. नीट वाक्य ऐका, या आदमापूरच्या भूमीमध्ये उभा राहून सांगतोय, मामाकड चमत्कार म्हणून बघू नका. मामा चमत्कार करणारा जादूगार नाही. तुम्ही आम्ही ह्या जीवनामध्ये जगत असताना, कर्माची पानं लिहित असताना, तुमच्या आमच्या हातून कर्माची पानं जी आम्ही लिहायला लागलो, त्या कर्माच्या पानावरती काय शिक्का मारायचा, त्या प्रश्नाची उत्तर बघून शिक्का मारणारा देव म्हणजे माझा बाळूमामा. तुम्ही मामांची सेवा केली, मामांच्या शेळ्या मेंढ्याची सेवा केली, तुम्ही नीती धर्म जपला, ही तुमचं कर्म झालं आणि या कर्माचं फळ देणारा देव म्हणजे माझा बाळूमामा आहे. फक्त.